शेतकरी मित्रांनो नमस्कार. बातमी ते अवकाळी पावसासंबंधी. आज राज्याच्या विविध भागामध्ये ढगाळ हवामानासह अवकाळी पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईकचा पाऊस पाडा आणि तुमचा जिल्हा नक्की कळवा. शेतकरी राजा अशी कमेंट करायला सुद्धा विसरू नका आणि शेअरसुद्धा करा. चला तर पाहूया आज राज्यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. ते जिल्हे कोणते आहेत? अकोला, अमरावती, चिखली, वाशिम, लोणार या परिसरामध्ये हलका ते मध्यम पावसाची अपेक्षा हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच जालना, जिंतूर, हिंगोली, परभणी या ठिकाणीसुद्धा ढगाळ हवामानासह मान्सून पूर्व सरी कोसळण्याची शक्यता आहे. माजलगाव, परळी, अहमदपूर, केज मराठवाडा विभागामध्ये पेठ, लातूर, उदगीर या ठिकाणीसुद्धा मान्सून पूर्व सरी कोसळण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच तुळजापूर, बार्शी, करमाळा, इंदापूर, दौंड, बारामती, वडूज या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस होऊ शकतो. पंढरपूर, जत, सांगली, विटा, कोल्हापूर, निपाणी, कराड या ठिकाणीसुद्धा मुसळधार सायंकाळनंतर मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. सातारा, पूर्ण सातारा जिल्हा, जेजुरी, बारामती, दौंड, पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये मान्सूनपूर्व पाऊस धुमाकूळ घालू शकतो. खेड, अहमदनगर या ठिकाणीसुद्धा मान्सूनपूर्व पाऊस होऊ शकतो. श्रीरामपूर, पैठण, वैजापूर, औरंगाबाद, जालना या ठिकाणी मान्सूनपूर्व पाऊस हलक्या सरी कोसळण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच करंजा, अकोला, अमरावती या ठिकाणीसुद्धा, आर्वी या ठिकाणीसुद्धा मान्सूनपूर्व पाऊस सरी कोसळण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. मान्सूनपूर्व पावसाची शक्यता. अनेक जिल्ह्यात मान्सूनपूर्व पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.